2 वर्ष अगोदर म्हणजे 2022चा गणेश उत्सव सुरू व्हायच्या अगोदर जेव्हा संयुक्त मंडळांची प्रेस कॉन्फरन्स झाली, त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपण ही संकल्पना घेतली होती की पुढच्या वर्षी म्हणजे 2023चा गणेश उत्सव, सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात जी 40 वर्ष जे बंद झाला होता दहशतवादीनंतर, ती सुरुवात आपण लाल चौकच्या गणपतीयार मंदिरात कसबा गणपतीचं मूर्ती प्रदान करून 1.5 दिवसाचा गणेश उत्सव हे सुरुवात करू, अशी संकल्पना आपण 2 वर्ष अगोदर केली होती. आणि नक्कीच त्याच्यासाठी प्रतिसाद हे सगळे काश्मीरी जे बांधव आहे, माझे मित्र आहेत, त्यांनी त्यातला प्रतिसाद दिला. आणि मागच्या वर्षी कुठलाही गालबोट न लागता, कुठलाही अडचण न येता चांगल्या पद्धतीने 1.5 दिवसाचा गणेश उत्सव तिकडे साजरा झाला. त्याच्यानंतर ह्या वर्षी परत त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर, कारण पुण्याचा गणेश उत्सव हा फक्त आपल्या देशापुरते नाही पण परदेशात पण होतो, तर आपलं काश्मीरमध्ये का नाही व्हावं, हे महत्त्वाचा मुद्दा बघून यंदाचा गणेश उत्सव जे आहे फक्त श्रीनगरला केंद्र न ठेवता हा गणेश उत्सव कुपवाडा असेल नॉर्थ काश्मीरमध्ये, साऊथ काश्मीरमध्ये अनंतनाग असेल, इकडे पण साजरा होणार आहे आणि श्रीनगरमध्ये पण. गणपतीयार मंदिरमध्ये 1.5 दिवसाचा गणेश उत्सव होईल, पण अनंतनाग आणि कुपवाडामध्ये 5 दिवसाचा गणेश उत्सव यंदाच्या वर्षी हे सगळे साजरा करणार आहे.
ढोल ताशा पथक यंदाची त्यांनी मागणी केली की आमच्याकडे पण ढोल ताशा पथक हवंय, तर कोणतं आहे सुचवलंय तुम्ही?
नाही, आता पुढच्या वर्षीसाठी ढोल ताशा पथक आहे, या वर्षी नाही. या वर्षी पहिल्यांदाच ते साऊथ काश्मीर आणि नॉर्थ काश्मीरमध्ये गणेश उत्सव साजरा करतायत, 5 दिवसाचा गणेश उत्सव करणार आहे. आता इलेक्शनची पण टाइम आहे, तिकडे का भरपूर गोष्टी हॉट चालू असतात, पण पुढच्या वर्षी नक्कीच पुण्यातून जे सर्वात उत्कृष्ट ढोल ताशा पथक असेल त्यांच्या विसर्जन मिरवणुकीला आपण दोन्ही ठिकाणी, माहिती नाही यावर्षी 3 ठिकाणी झाली, पुढच्या वर्षी हेच म्हणतील की 5 ठिकाणी गणेश उत्सव करा, तर 5 ठिकाणी मागणी केली तर 5 ठिकाणी ढोल ताशा पाहतो. पण नक्कीच पुढच्या वर्षी हा पुण्याचं जे पारंपरिक वादन आहे ढोल ताशाचं, ते त्याचं वादन काश्मीरमध्ये होणार.
खरं तर पुण्याच्या गणेशोत्सवामध्ये वैभव संपन्नता punit balan यांनी आणलेली आहे.